आम्ही जातोय आता nashik या ठिकाणी, Jalgaon रेल्वे स्टेशनवर आहेत आणि इथून आम्ही ट्रेनने nashik जातोय. आम्ही Jalgaon रेल्वे स्टेशनवर आहेत. हे आमचे अत्यंत जवळचे मित्र म्हणजेच निलेश भाई.
तर आता Jalgaon रेल्वे स्टेशनवर आम्ही जातोय आता nashik. इथून गीतांजली एक्सप्रेसने आता आम्ही डायरेक्ट nashik या ठिकाणी 3 तासात पोहोचणार आहोत रेल्वेमध्ये प्रवास.
मित्रांनी सगळं मॅनेजमेंट करून दिलं, जेवणाची व्यवस्था वगैरे सगळं व्यवस्थितपणे झाली. व चला मित्रांनो, आपण आता फायनली आता padavleniसाठी जात आहे. आमचे परममित्र श्री सागर भाऊ सुखदेव कोळी.
नमस्कार.
तर मित्रांनो, आम्ही डायरेक्ट दुसऱ्या दिवसा सकाळचा व्हिडिओ घेतलेला आहे. रात्री मित्राकडे आमचा मुक्काम होता. त्यानंतर आता आम्ही जातोय padavleni बघण्यासाठी.
तर मित्रांनो, फायनली आम्ही nashikमधून आता निघालो आहे. आमच्यासोबत आम्हाला काल घेण्यासाठी चेतन आला होता.
हा आहे चेतन, nashikला हा कंपनीमध्ये काम करतो. रात्री आम्ही त्याच्याकडे मुक्काम केला आणि सकाळी तो आम्हाला सोडण्यासाठी बस स्टॉपला आला होता. धन्यवाद चेतन.
नक्कीच मित्रांनो, आम्ही आज खूप आनंद होतोय की आयुष्यात आमचे भाऊ निलेश भाऊ सारखे मित्र आमच्यासोबत आहेत. पेपर माझा आहे पण भाऊ माझ्या सोबतीला आला आहे. सागर भाऊ, तू एकटा जाऊ नको, मी तुझ्यासोबत आहे. नक्कीच. काय म्हणता निलेश भाऊ, काय वाटतं?
बरोबर ना, तुमच्यासोबत येऊन खूप असं काही नवीन काहीतरी शिकायला मिळतंय, हे माझ्यासाठी खूप लाभदायक आहे. आणि भाऊ काहीतरी नवीन नवीन अनुभव देत राहता बरं का, त्यासाठी भाऊसोबत जाणं म्हणजे खूप गरजेचे वाटलं मला, त्यासाठी येऊन गेलो. सात काम सोडले, म्हटलं चला सागर भाऊ पहिले तुमच्यासोबत येतो आम्ही.
नक्कीच. nashikमधून फायनली इथून आम्ही padavleni जातो.
हे गावाकडचे काका होते, nashikला भेटले आणि त्यांच्या रिक्षावर आम्ही padavleni या ठिकाणी गेलो. त्यांनी खूप छान प्रकारे आम्हाला माहिती पुरवली होती संपूर्ण, कसं जायचं कसं यायचं, त्याबद्दल काकांचे धन्यवाद.
काका
चला वगैरे.
मित्रांनो, इथून आपल्याला पायी पायी वरती चढायचं आहे padavleni बघण्यासाठी. निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी आहे, म्हणजे असा आनंद आहे.
आम्ही जातोय आता वरती padavleni बघण्यासाठी. तर चला तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
इथून आहे ना पूर्ण nashik city आम्हाला दिसते, बघू शकता. आम्ही वरती आता जातोय.
निलेशला म्हटलं लवकर चल म्हटलं बुवा, आपल्याला परत padavleni बघून एक्झाम सेंटरला जायचं म्हटलं, टाईम होऊन जाईल म्हटलं. फायनली आपण या ठिकाणी पोहोचलो होतो padavleni या ठिकाणी. तर खूप छान असं निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी होतं. निलेश भाऊंना म्हटलं तुम्ही फोटो व्हिडिओ शूट करा. तर तुम्ही जर कधी nashikमध्ये गेलात तर नक्कीच padavleni या ठिकाणी जा. तिथं 25 रुपये तिकीट होतं. तर खूप छान असं निसर्गरम्य वातावरण होतं.
आम्ही फायनली nashikहून काही अंतरावर या ठिकाणी padavleni आहे. तर आम्ही padavleni बघण्यासाठी आता इथं आलो. खालून वरती येण्यासाठी आपल्याला 10 किंवा 15 मिनटं वेळ लागतो. आणि इथून आहे ना पूर्ण nashik दिसतंय हो या साईडनं, तुम्ही बघू शकता. हे बघा मागच्या साईडला पूर्ण nashik माझ्या चष्म्यामध्ये दिसतंय. जाऊ दे, हे बघू शकतात पूर्ण खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे खालच्या साईडला. हे बघा तुम्ही या ठिकाणी. हां, वरून येऊ ना आपण, वरून येऊ ना, चला.
तर आम्ही या ठिकाणी फायनली वरती तुम्ही बघताय मित्रांनो, भाऊ पुढे चालताय. फायनली
निलेश भाऊ म्हणे आपण मध्ये जाऊयात म्हणे. म्हटलं चाल भाऊ, खूप अंधार दिसतंय म्हटलं तिथं. तर आम्ही मध्ये गेलो. मध्ये गेल्यावर लगेच परत झालो, कारण की खूप अंधार होतं त्या ठिकाणी मध्ये. म्हटलं निलेशला म्हटलं चला भाऊ लवकर बाहेर पडा.
तर
मेरा जीव घबरा भाई, जाना आगे जाना, तू क्यों डर गया तू?
अरे डायरेक्ट बेकार जीव का
तर मित्रांनो, आमच्या कोबीचा जीव घाबरलाय मित्रांनो.
फार अंधार आहे डायरेक्ट.
तर मित्रांनो, इथे ना आमच्या सहसा तुम्हाला सांगू तर आम्हाला माझ्या इथं खूप जीव घाबरला.
nashik सिटी दिसते हो इथून डायरेक्ट पूर्ण बघू शकता तुम्ही या ठिकाणी, नाही का?
निलेश भाऊला म्हटलं वरतून थोडा शूट कर, मी खाली जातो, खूप मस्त वातावरण आहे म्हटलं, वरून व्हिडिओ भारी येईल म्हटलं.
बघू शकता
निलेश भाऊला म्हटलं स्टँड लावून व्हिडिओ काढू स्लो मोशनमध्ये, व्हिडिओ उतरताना एकदम भारी आला म्हटलं.
फार लांबून लोक इथं पाहायला आले padavleni. दिसतंय तुम्हाला padavleni nashik या ठिकाणी आहे. नाशिकच्या बाहेर काही अंतरावर आहे. मागचं बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतंय या ठिकाणी.
माझ्या सर्व व्हिडिओ बघणाऱ्या मित्रांना म्हटलं माझा नमस्कार, व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
फिरून padavleni तर इथं फिरायला आलो आणि खूप आम्ही लेणी वगैरे पण पांडवलेणीवरून बघून आलो. आणि खाली आहे ना एक ताईन ते आहे तिथं. खरं तर यांच्याकडून आम्हाला थोडं भूक लागली, भुट्टा आणि एक काकडी घेतली मित्रांनो. पण मला एक सांगायचं आहे, ते ना यांच्याकडे एक 10 रुपयाची वस्तू असेल ना, मग ती 5 रुपयाला मागता. मग ह्या गोष्टी तुम्ही कुठेतरी समजल्या पाहिजे. तुम्ही जर एखाद्या मॉलमध्ये गेलात ना एखादी वस्तू घेण्यासाठी, तुमच्या मुलाला एक कॅडबरी असेल या वस्तू घेण्यासाठी जर तुम्ही एखाद्या मॉलमध्ये गेला ना, तुम्हाला तिथं 1 रुपये किंमत कमी करता येत नाही, तुम्हाला तिथं फिक्स रेट असतो. तुम्ही इथं यांचा 2-5 रुपयाचा 2-5 रुपयासाठी ते इथं बसतात, पण तुम्ही असं करू नका, त्यांच्याकडून नक्कीच घ्या, कारण की ते आपण दिवसभर पोटापाण्यासाठी इथं बसलेले असतात. म्हणून आम्हाला आवर्जून या ठिकाणी इथं खाल्लं घेतलं आणि आम्हाला 2 शब्द बोलू वाटले तुमच्यासाठी सांगायला, कारण की काही असं लोक असतात की ते भाव करत असतात, पण तुम्ही स्वतः तरी इतर ठिकाणी भाव करत नाही, पण यांच्याकडे का भाव करतात? तुम्ही नक्कीच घ्या, हेच मला सांगायचं आहे. आणि नक्कीच धन्यवाद, त्यांनी आम्हाला या ठिकाणी आम्ही 2 शब्द त्यांच्याशी बोललो, ताईंशी आम्हाला खूप आनंद झाला. आणि नक्कीच नक्कीच पुढच्या वेळेस जेव्हा येऊ ना आम्ही नक्कीच यांना भेटू ताईंना. तर खूप खूप धन्यवाद.
ठिकाणी ताई म्हणे दादा तू अगदी खरं बोलला म्हणे, आम्ही 2-5 रुपयासाठी या ठिकाणी दिवसभर असतो म्हणे. ताईंनी आम्हाला नंतर पेपरसाठी शुभेच्छा दिल्या, पण ताईला आम्ही धन्यवाद बोलून निघालो.
बघू शकता तुम्ही पूर्ण वातावरण असं निसर्गरम्य आहे. padavleni तिकडे वरती आहे नाही का, बघू शकतात मित्रांनो या ठिकाणी.
फायनली padavleni बघून झालेली होती आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट रिक्षा केली आणि एक्झाम सेंटरला पोहोचलो. त्यानंतर मी एक्झाम देण्यासाठी मध्ये गेलो आणि निलेश भाऊ माझी वाट बघत होता बाहेर. तर नंतर
फायनली माझा पेपर संपलेला आहे. एवढी गर्दी इथं की भरपूरच डायरेक्ट बघू शकता तुम्ही या साईडला, नाही का. फायनली भाऊ माझी खूप वेळेपासून वाट. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा नमस्कार आणि शुभप्रभात. मित्रांनो, आम्ही आता तिसऱ्या दिवशी नाशिकमधून निघत आहोत. तर भाऊ आमच्यासोबत आहेत. आम्ही आमची आज रात्री आम्ही माझे मोठे बंधू मधुदादा ते आम्हाला घ्यायला आले होते. ते इथं राहतात नाशिकमध्ये, अगोदर जबलपूरला होते, त्यांची ड्युटी आता नाशिकला आहे. तर मधुदादा ते आम्हाला घ्यायला आले. दादांनी जेवणाची व्यवस्था केली खूप छान प्रकारे आणि आम्ही रात्रभर मधुदादांकडे थांबलो आणि आता तिथून निघालो. आम्ही जातोय आता Jalgaon या ठिकाणी, नाशिकहून निघालो. आणि मला खास करून आपल्याला मधुदादांसाठी धन्यवाद बोलावं लागेल. दादा आपल्याला फार लांब घ्यायला आले होते.
दादांचे खूप खूप धन्यवाद मनापासून. दादांचे, सागर दादांचे खूप खूप धन्यवाद. सागर दादांमुळे, सागर दादांची ओळख असल्यामुळे आम्हाला तिथे राहण्याची सोय चांगल्या प्रकारे करण्यात आलेली होती.
नाही.
आम्ही रिक्षा केली आणि डायरेक्ट nashik road railway स्टेशनला गेलो.
धन्यवाद काकासाहेब. आम्ही आलोय nashik रेल्वे स्टेशन. हे काकांनी सोडला. nashik रेल्वे स्टेशन या ठिकाणी पोहोचलोय मित्रांनो. बघू शकता इथं बस आणि सर्व बस आहेत, इथून सगळ्या बस जातात nashik रेल्वे स्टेशन, नाही का. तुम्ही बघताय आता काकांते रिक्षावाला काकांते, नाही का. nashik रेल्वे स्टेशनवरती तिकीट घेऊन जाऊयात. इकडे तिकीट घेऊया आपण, तिथं तिकीट घेऊया, नाही का.
सागर भाऊ आपलं तिकीट काढत आहे, पाहू शकता तुम्ही.
हे बघा
हे मिळालं तिकीट आम्हाला.
मित्रांनो, इथं खूप छान असा संदेश देण्यात आलेला आहे. हर घर जल जीवन एक मिशनच्या अंतर्गत तुम्ही बघू शकता, मिली कष्टों से मुक्ती, हर घर जल की शक्ती, क्या बात है, असं वाक्य या ठिकाणी तुम्हाला दिसतंय.
इकडनं या ना मित्रांनो, इथं भारी आपले तिकीट
भाऊ जात आहे पुढे, नाही का. आपले भाऊ पुढे जात आहे, बघताय तुम्ही या ठिकाणी. भाऊसाहेब लक्ष असू द्या आमच्याकडे पण. आपला मित्र आहे. nashik रेल्वे स्टेशनला आम्ही पोहोचलोय. चला या, नाही का. आपली रेल्वे या ठिकाणी येणार आहे, तुम्ही बघू शकता, नाही का. इकडनं आपली रेल्वे येईल.
आणि इकडनं आपण जाणार आहोत या रेल्वे स्टेशनला. ठीक आहे, आमचे भाऊ चालत आहे. आम्ही आता nashik रोड रेल्वे स्टेशनला आहोत, तुम्ही बघू शकता.
फायनली ट्रेन आली, ट्रेनमध्ये बसलो. खूप गर्दी होती आणि भाऊला पण जागा भेटली आणि मला पण जागा भेटली होती. फायनली आम्ही Jalgaon रेल्वे स्टेशनला पोहोचलो आणि तिथून आता डायरेक्ट घरी निघालो आणि या ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूयात. जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.